घरात पैसा टिकण्यात समस्या येत असेल तर आजच घरातून या दहा गोष्टी काढून टाका आणि श्रीमंत होण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया तुम्हाला विनंती आहे की तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. वास्तुशास्त्रात दिशा आणि गोष्टी योग्य ठिकाणी असण्याला खूप महत्त्व आहे. भरपूर पैसा मिळूनही जर तुमच्या घरात संपत्तीची कमतरता असेल तर तुम्ही काही चूक करत असाल. जर अचानक तुमचे दिवस बदलू लागले तर तुम्ही काळजी घ्यावी. लोक सहसा याला त्यांच्या नशिबाचा दोष मानतात, पण वास्तूनुसार घरात उपस्थित असलेल्या काही गोष्टी आर्थिक नुकसान आणि संकटांना आमंत्रण देतात. त्यामुळे असे होत असेल तर घरात ठेवलेल्या वस्तूकडे लक्ष द्या आणि या समस्येवर उपाय मिळवा. घरातील प्रत्येक वस्तू सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करते. अशा परिस्थितीत या घरांमध्ये राहणाऱ्या लोकांवर या ऊर्जाचा नक्कीच प्रभाव पडतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असलेली कोणतीही वस्तू असल्यास त्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या मानसिक, आर्थिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार वास्तुशास्त्रापर्यंत सुख, समृद्धी आणि सकारात्मकतेसाठी अनेक नियमाचे तपशिलावर वर्णन केले आहे. बरेच लोक वास्तुशास्त्रावर विश्वास ठेवतात आणि त्यानुसार आपले घर सजवतात, ज्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबात एखाद्या छोट्या गोष्टीचा परिणाम होतो आणि त्याला अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. लक्षात ठेवा की निर्जीव वस्तूचीही स्वतःची ऊर्जा असते आणि वास्तुशास्त्रात घराशी संबंधित अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, ज्यांचा अवलंब केल्याने घरात शांती, आनंद आणि सकारात्मकता येते. चला तर मग बघू दहा वास्तुदोष. नंबर एक, मित्रांनो, फाटलेले आणि जुने फोटो किंवा देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्तीमुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणून आपणास विनंती आहे की ते एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करा. काही लोक भरपूर मूर्ती गोळा करतात, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. याशिवाय आजकाल काही लोक अशी चित्रे लावतात जी पारंपरिक नाहीत, जसे शिवाचा उग्र भैरव चिलीम ओढत असताना. नंबर दोन, वास्तुशास्त्रानुसार गाढव, घुबड, डुक्कर, वटवाघूळ, कबूतर यासारखे पक्षी आणि प्राण्यांचे चित्र कधीही घर किंवा कार्यालयासमोर लावू नका. यामुळे तुमच्या वातावरणात हिंसक वृत्ती वाढू शकते. नंबर तीन, जर तुम्हाला नाणी गोळा करण्याचा शौक असेल तर लक्षात घ्या की वास्तू नियमानुसार आर्थिक आणि पवित्र वस्तू ठेवणे चांगले आहे, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार तुटलेली तिजोरी कधीही ठेवू नये आणि खिशात अधिक चिल्लर पैसा कधीही ठेवू नये. तुटलेली कोणतीही वस्तू म्हणजेच भांडी, आरसे, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, चित्रे, दिवा, पलंग, घड्याळ, झाडू, फर्निचर यांसारख्या वस्तू घरात ठेवू नये. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
नंबर पाच, पूजा कलश रिकामा ठेवल्यानेही वास्तुदोष होऊ शकतो. पूजेचा कलश भांडे कधीही रिकामे ठेवू नये, कारण त्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश राहतात. कलश गंगाजलाने भरावा म्हणजे घरात सुखशांती नांदते आणि सर्व प्रकारची प्राप्ती संभवते. नंबर सहा, सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती. काही लोक त्यांचे निवासस्थान कलात्मकपणे सजवण्यासाठी बनावट किंवा काटेरी झाडे जोडतात. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काटेरी झाडे लावणे अशुभ असू शकते, कारण त्यामुळे कौटुंबिक संबंधामध्ये कटुता निर्माण होऊ शकते. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांच्या मानसिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. जर कलाकृतीमध्ये वाळलेल्या वनस्पती असलेल्या वस्तू असतील किंवा ज्यांचे चित्र उद्ध्वस्त शहर दर्शवते तर ते कलात्मक मानले जाऊ शकते, पण वास्तुशास्त्रानुसार या वस्तूंमधून नकारात्मक ऊर्जा निर्माण होणे शक्य आहे. नंबर सात, मित्रांनो, घरात अशा अनेक आपत्ती निर्माण करणाऱ्या गोष्टी असतात ज्या घरात ठेवल्या तर घरातील वातावरण विषारी होते. त्यामुळे वातावरणाच्या गुणवत्तेवर परिणाम होतो. आपल्या घरात अनेक गोष्टीचा संचार असतो. सर्व प्रकारच्या हानिकारक वस्तूसाठी सुरक्षित ठिकाण निश्चित केले पाहिजे, जसे की घरात आणि तिथे विकली जाणारी सर्व औषधे आणि शौचालय, दुर्गंधीनाशक रसायने, कीटकनाशके आणि मच्छर प्रतिबंधक. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर वापरा. जर तुमच्या घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष निर्माण होत असतील तर कापूरच्या दोन लहान तुकडे ठेवाव्यात. असे ठेवल्यास वास्तुदोष उद्भवणार नाही. कोळ्याचे जाळे ताबडतोब काढा. हे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. नंबर आठ, माचीस हे आगीचे प्रतीक आहे. त्यामुळे एखाद्याकडून आगपेटी घेणे म्हणजे घरात अशांततेला आमंत्रण देणे होय. मोफत वस्तू मिळाल्याने घरातील सदस्याच्या मनात राग निर्माण होऊ शकतो आणि अशांततेचे वातावरण निर्माण होऊ शकते. नंबर नऊ, काही लोक कोणतेही दगड, अंगठ्या, ताबीज किंवा इतर वस्तू विनाकारण घरात ठेवतात आणि विसरतात. तर मित्रांनो, कोणता दगड फायदेशीर आहे आणि कोणता हानिकारक आहे हे देखील त्यांना स्पष्ट नसते. त्यामुळे अशा वस्तू घरातून काढून टाकण्याचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार एका छोट्या दगडात सुद्धा शक्ती असते जी तुमचे नशीब सुधारू शकते. घरात ठेवल्यानेही ऊर्जा तुमच्या घरातील वातावरण हळूहळू बदलते. नंबर दहा, सोफा, खुर्ची आणि टेबल. तुमच्या घरात तुटलेल्या खुर्च्या असतील तर तुम्ही त्या ताबडतोब घरातून काढून टाका किंवा दुरुस्त करा. त्यामुळे तुमचा पैसा आणि प्रगती थांबते. या वस्तू खरेदी करण्यापूर्वी एखाद्या वास्तुशास्त्राचा सल्ला घ्यावा. जर तुमच्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर नक्कीच वास्तुदोष होण्याची शक्यता असते. जर तुमचे घर दक्षिण दिशेला असेल तर प्रथम तुम्ही तुमच्या घरासमोर कडुलिंबाचे झाड लावावे.
आणि दुसरे म्हणजे दारावर पंचमुखी हनुमानाचे चित्र लावावे. मुख्य प्रवेशद्वाराच्या वर पंचधातूचा पिरॅमिड लावून वास्तुदोष दूर करता येतो. ज्यांच्या पाठी एकमेकांना जोडलेल्या आहेत अशा गणेशाच्या दोन दगडी मूर्ती कराव्यात. गणेश मूर्ती मुख्य दरवाजाच्या मध्यभागी दाराच्या चौकटीवर लावावी, जेणेकरून एक गणेश आतून दिसतो आणि दुसरा बाहेरून दिसतो. दोषांचा नाश करण्यासाठी श्री रामचरित मानसच्या सुंदरकांडाचे नियमित पठण करणे योग्य ठरेल. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ शकते. शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मोहरीचे तेल उपयुक्त आहे, परंतु ते मोफत मिळवण्याचा प्रयत्न केल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, काळे तीळ हे राहू, केतू आणि शनी यांच्याशी निगडीत आहे. काळे तीळ मोफत घेणे चांगले नाही, कारण त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. वैवाहिक जीवनात सुई फुकट घेऊ नये, कारण त्यामुळे तुमच्या नात्यात कलह निर्माण होतो आणि प्रेम संबंधावर वाईट परिणाम होतो. एखाद्याकडून फुकटात लोखंड घेणे हे देखील योग्य नाही, कारण त्यामुळे घरात गरिबी आणि निराधार येऊ शकते. मिठाचा अचानक तुटवडा निर्माण झाल्यास शेजाऱ्याकडून फुकट मीठ मागणे योग्य नाही, कारण मिठाचा थेट संबंध आहे आणि यामुळे सुरुवातीच्या अडचणी, आरोग्याच्या समस्या आणि कर्ज वाढू शकते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.